समर्थ. आज सोमप्रदोष आहे. आज भगवान शिवशंकरांचे पूजन फलदायी व शुभ आहे. आज महादेवाची सेवा व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. सोमप्रदोषाच्या दिवशी कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होतो. चंद्रदेवांशी संबंधित गोष्टी दूध, दही, तांदूळ, रवा, साखर दान कराव्या करावा. चंद्रदेवांचा मंत्र जपावा. ओम नमः शिवाय या मंत्राचे नामस्मरण करावे. प्रदोष व्रतामध्ये सायंकाळी महादेवाची पूजा करावी, मंत्र जप करावा, रुद्राभिषेक, जलाभिषेक करावा. शक्य असेल ज्यांना उपवास आहे त्यांनी उपवास करावा. महादेवांची षोडशोपचार पूजा करावी. बेलपत्रे, फुले अर्पण करावी. धूप, दीप, नैवेद्य, आरती दाख शिवस्तोत्र पठण करावे. एकशे आठ बेलपत्र शिवनामावली अर्पण करावी. ही सेवा अत्यंत लाभदायक व फलदायक आहे, तरी जरूर करावी. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.